ठीक आहे, धन्यवाद. आपण बैठकीचा शब्द दिलाय. डावखरे साहेब, नाही त्यांचं प्रेम आहे
नाही, अतिशय सकारात्मक उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिले. मी पहिले तर ठाणेकर म्हणून आपले मनापासून आभार मानतो आणि आपण मान्य केलं त्या पद्धतीने खरं तर या प्रश्नाची व्याप्ती प्रचंड मोठी आहे आणि त्याच्यामुळे ठाणे असेल, ठाणे ग्रामीण असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, पालघर असेल, म्हणजे पूर्ण एम एम आर डी A याच्यामध्ये खऱ्या अर्थाने या मीटिंगमध्ये जिथपर्यंत इकडचे सगळे महापालिकेचे अधिकारी, त्याच्यामधले एम एम आर डी एचे, एम एस आर डी सीचे अधिकारी, या सगळ्यांना जिथपर्यंत आपण एकत्र इन्व्हॉल्व्ह करत नाहीत, कारण मगाशी जसं दरेकर साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये हेवी ट्रक्स जे मोठ्या प्रमाणात गुजरातपासून जे एन पी टीला जातात, त्याच्यामुळे त्यांची फार मोठ्या प्रमाणात या ट्रक्समुळे आमच्याकडे या ट्रॅफिक कंजेशनचा मोठा विषय होत असतो आणि त्याच्यामुळे या विषयाला लक्षात घेऊन जे एन पी टीचे अधिकारी असतील, याच्यामधले संबंधित जे एजन्सीज आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेण्याच्या दृष्टिकोनाने मुख्यमंत्री महोदयांकडे ज्यावेळेस आपण बैठक कॉल कराल, मंत्री महोदय आपण ज्यावेळेस मीटिंग कॉल कराल त्यावेळेस त्या तिकडचे जिल्हाधिकारी, महानगरपालिकेचे संबंधित आयुक्त, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे संबंधित अधिकारी आर टी ओ आणि त्याचबरोबर जे एन पी टी याचेही अधिकारी येणं हे गरजेचं आहे.
त्यांना पाठवलं का निरोप? काय बोलायचं आता? लक्षवेधी पुकारायची पाच, पण त्यांचं नाव नाही, पण बोल, नाव नसताना हे करता येते, करता येते, काढूनच टाक.
कारण लोकप्रतिनिधी तर आम्ही सगळे आपण बोलत आहात की सर्वच लोकप्रतिनिधी तिकडचे विधानसभेचे, विधान परिषदेचे आमदार, लोकसभेचे खासदारांनाही आपण खरं तर आमंत्रित करा, त्यांना शक्य असेल तर येतील, पण विधानसभेचे, विधान परिषदेचे आमदार अधिवेशन काळामध्ये इकडेच आहेत, त्याच्यामुळे निश्चितच ते सगळेजण येतील. तर याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा न्याय आम्हाला सगळ्यांना भेटू शकेल. मी प्रवीण भाऊंचं मनापासून आभार व्यक्त करीन, प्रसाद लाडजींचा आभार व्यक्त करीन की त्यांनी सर्व ठाणेकरांची एक अतिशय कळकळीचा विषय ट्रॅफिकचा हा मुद्दा या इकडे मांडलाय आणि माननीय मंत्री महोदयांनी याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनाने बैठकीची घोषणा केली, त्याच्याबद्दल आभार.
त्यांनीच दिला असेल निरोप. ते नाव पुकारतो ना. होय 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 होय. मी आता पुढची लक्षवेधी पुकारतोय, पण सन्माननीय विरोधी पक्षनेते सभागृहात उपस्थित नाहीत. बावनकुळे साहेब मात्र आहेत, आपण आहात, ते उपस्थित नाही आहेत, त्यांनी बहिष्कार टाकलाय, तर ते येतील की नाही याबद्दल सांगता येत नाही. हो, एक मिनिट, एक मिनिट, काय करायला पाहिजे? उद्या घ्यायचं. एक मिनिट, एक मिनिट. चौथ्या क्रमांकाची लक्षवेधी आता सन्माननीय मंत्री महोदयांच्या विनंतीवरून उद्या उद्या घेऊ, पुढे घेऊया. लक्षवेधी.